नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पायाभूत चाचणी बेसलाईन टेस्टची क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर इयत्ता 9वीच्या घटक चाचणी प्रथम सत्र, द्वितीय सत्र, संकलित मूल्यमापन 1, 2 या इतर परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी इयत्ता 9वीची प्लेलिस्ट पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता 9वी विषय इंग्लिश पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. यात 50 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण तोंडी कामासाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या पेपर सोडवण्यापूर्वी वाचा. त्यानंतर पहिला विभाग आहे ओरल सेक्शन, तोंडी कामासाठी. 5-5 गुणांसाठी 2 प्रश्न विचारले त्या ठिकाणी, बघा ते दोन्ही प्रश्न, त्यांची तोंडी उत्तरं आपल्या शिक्षकांना आपण सांगायची आहेत. त्यानंतर दुसरा विभाग रायटिंग सेक्शन, एकूण 50 गुणांचा हा विभाग आहे. त्यासाठी वेगवेगळे प्रश्न विचारले आणि त्यांची उत्तरंसुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. आपण काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि यातील सर्व प्रश्नाची उत्तरं आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची किंवा लक्षात ठेवायची. काही अडचणी असल्यास कमेंट करायची. बघा ते सर्व प्रश्न.
प्रश्न चौथ्यामध्ये एक पॅसेज दिलेला आहे PV Sindhu यांचा. त्या पॅसेजचं आपण काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित दिलेल्या कृती पूर्ण करायच्या आहेत. एकूण 10 गुणांसाठी हा पॅसेज आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, ट्राय अगेन कविता दिलेली आहे 5 गुणांसाठी. ती वाचून त्यावर आधारित दिलेल्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. रॅमिंग वर्ड लिहायचे आहेत कवितेतले. त्यानंतर प्रश्न सहावा, ट्रूथ कविता दिलेली आहे, ती वाचून त्यावर आधारित दिलेल्या मुद्द्यांचं वर्णन करायचं आहे.
क्वेश्चन 7, दिलेल्या पॅसेजवर आधारित दिलेल्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. एकूण 10 गुणांसाठी हा पॅसेज आहे. पर्सनल रिस्पॉन्ससाठी दिलेला क्वेश्चन 2 गुणांसाठी याप्रमाणे लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे 8वा, लेटर रायटिंग 5 गुणांसाठी. दिलेली माहिती वाचायची आहे काळजीपूर्वक आणि त्यावर आधारित पत्र लिहायचे. त्यानंतर 9वा प्रश्न 5 गुणांसाठी, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. दिलेले मुद्दे वाचा आणि त्यावर आधी आधारित इन्फॉर्मेशन लिहायची.
शेवटचा प्रश्न ट्रान्सलेशनसाठी 5 गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. बघा, काही शब्द दिलेले आहेत, काही म्हणी दिलेल्या आहेत, वाक्य दिलेले आहेत, त्यांचा मराठीमध्ये अर्थ आपण लिहायचा आहे. याप्रमाणे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीची इंग्लिश विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगत चला. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकमध्ये आपल्याला इयत्ता 9वीच्या यानंतर होणाऱ्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित दिलेल्या आहेत, त्यांचाही सराव नक्कीच करा. Thank you.